नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, महागाई भत्ता 50% झाल्यास राज्य कर्मचारी व इतरांना सुधारित घरभाडे भत्ता मंजूर करण्याबाबत वित्त विभागाचा शासन निर्णय पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य शासकीय कर्मचारी व इतरांना सुधारित दराने मंजूर करण्याबाबत वित्त विभागमार्फत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयाच्या अनुषंगाने डीएचा दर हा 50%पेक्षा अधिक झाल्यास HRAमध्ये वाढीची तरतूद आहे. याबाबतचा वित्त विभाग मार्फत निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे पहा. वित्त विभागाच्या दिनांक 5 फेब्रुवारी 2019 रोजीच्या निर्णयानुसार सातव्या वेतन आयोगात महागाई भत्त्याच्या वाढीनुसार घरभाडे भत्त्यामधील वाढीबाबत तरतूद करण्यात आलेली आहे. यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की XYZ वर्गीकृत शहरांना किमान 5400 रुपये, 3600 रुपये व 1800 रुपये इतका घरभाडे भत्ता अनुदेय करण्यात आलेला आहे. सातव्या वेतन आयोगामध्ये डीएचा दर ज्यावेळी 25% झाले त्यावेळी घरभाडे भत्तामध्ये अनुक्रमे 27%, 18%, 9% अशी वाढ मंजूर करण्यात आली. तर ज्यावेळी डीएचे दर हे 50%पेक्षा अधिक होईल त्यावेळी वर्गीकृत शहरांना अनुक्रमे 30%, 20% व 10% वाढीव दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्याची तरतूद नमूद करण्यात आलेली आहे. सदर निर्णयानुसार राज्य कर्मचाऱ्यांच्या डीएचे दर हे 50%पेक्षा अधिक होईल त्यावेळी घरभाडे भत्त्यामध्ये सुधारणा होईल. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 50% दराने जानेवारी 2024 पासून डीए लागू करण्यात आला आहे. आता पुन्हा जुलै महिन्यात डीए वाढ बाकी आहे. त्यानंतर डीएचे दर हे 50% पार होतील त्यावेळी वरील निर्णयानुसार सुधारित घरभाडे भत्ता लागू होईल. म्हणजे जुलै 2024 पासून राज्यातील कर्मचाऱ्यांना अनुक्रमे 30%, 20% व 10% घरभाडे भत्ता लागू करण्यात येईल. आणि बाबतचा महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा हा शासन निर्णय इथं आपण दाखवत आहोत. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.